क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम इढोळे यांनी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा वाशिमचे शाखा प्रबंधक अमित वडेराव यांना निवेदन दिले की सध्या महाराष्ट्रामध्ये अस्मानी नैसर्गिक संकट आले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे व शेतकरी हा अनेक समस्यांना तोंड देत आहे. तरी शेतकऱ्यांना मिळणाऱ्या शासकीय योजनेचा निधी हा शेतकऱ्याच्या कर्ज खात्यामध्ये परस्पर वळता करू नये, जसे की PM किसान सन्मान निधी, नमो शेतकरी सन्मान निधी अथवा अतिवृष्टीचे शेतकऱ्यांची सबसिडी व इतर कोणतेही शासनाकडून मिळणारे अनुदानाचे व लाभाचे पैसे कोणत्याही कर्ज खात्यात वळते करू नये आणि काही शेतकऱ्यांचे खाते आपल्या बँकेने होल्ड केले आहेत ते सुद्धा होल्ड करू नये. केले असल्यास होल्ड तात्काळ शेतकऱ्याच्या बँक अकाउंट होल्ड काढण्यात यावा, अन्यथा क्रांतिकारी शेतकरी संघटना आक्रमक भूमिका घेईल. याची दखल बँक शाखा अधिकारी यांनी घ्यावी. सर्व शेतकऱ्यांच्या वतीने जिल्हाभरात आंदोलन करण्यात येईल, अशी लेखी स्वरूपात शांततेपूर्ण मार्गाने सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्याची मागणी पूर्ण न झाल्यास होणाऱ्या गंभीर परिणामाची जबाबदारी सर्वस्वी जिल्ह्यातील सर्व बँकेवर राहील, असा इशारा क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम इडोळे व त्यांच्यासोबत असणाऱ्या शेतकऱ्यांनी दिला आहे. याबाबत शेतकऱ्यांच्या तोंडी तक्रारी माझ्याकडे आल्या असून असे शाखा प्रबंधक यांना निवेदन देताना सांगितले. याबाबतचे निवेदन क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे विदर्भ सचिव राम इढोळे यांनी आज दिनांक 31/7/2025ला वाशिम शाखा प्रबंधक अमित वडेराव यांना दिले आहे.